त्याचं अंतर किती जास्त आहे ना?
7 फूट आहे, 7 7.5 फूट
6च आहे का?
7 फूट बरोबर, 7 फुटाची थोडी कमी, 6.75 फुटाच्या आसपास गेली बरोबर.
हम्म. आता वाढ नाही होणार ना?
हा.
होणार अजून 8-10 दिवस.
फुलं फुलं लागायला.
चालू.
सुद्धा गेले तर पाऊस झाल्यावर.
हा.
पावसाने दोनच निघाल सगळं.
आणि हा पाऊस झाल्यापासून तुरीची वाढ पण चांगली ग्रोथ झाली बरं का.
ज्यावेळेस पाणी तुरी ज्यावेळेस पाणी द्यायचं टायमिंग होतं ना, त्यावेळेसच पाऊस झाला, पाण्याला आलत्या तुरे.
तुरीचं कसं आहे, 60-70 दिवसापर्यंत तूर वाटत नाही वाढल वाढल, पण 70-80 दिवस झाले ना, 100-110 दिवसापर्यंत अशी वाढ व्हायला चालू होती की तुम्ही दिवसेंदिवस, म्हणजे एक दिवस गॅप देऊन पुन्हा गेला की तुम्हाला बदल दिसणार.
आता मी 90 दिवस झालतं ना, त्यावेळेस एवढं म्हणजे मध्ये लय अंतर होतं.
हा,
आणि ज्यावेळेस पाऊस चालू झाला ना, 8 दिवसात तर पूर्ण असं आता शिराई सुद्धा येत
बरोबर होत. मस्त आलं बघा. ते ज्वारीचा पक्षी बघितला का थांबलेला?
हम्म हम्म.
हा, म्हणजे ते प्रमुख कारण ते आहे ज्वारीचं ताट लावण्यामागचं. जे आपण उतारा टाकला ना ज्वारीचा, की त्यावर जरी पक्षी थांबा तुमचा आता बुजले सगळे आत, पण ते ज्वारीचं ताट आहे, तिथून ते निरीक्षण करून किड वेचण्याचं काम करतं, बरोबर.
हम्म हम्म.
किडीचं प्रमाण आता तरी नाही.
काम असेल, गैरहजर असेल, त्यावेळेस सांगतात की बाबा आज काही येणं होत नाही, ठीक आहे, नका येऊ.
हा.
मिटिंगला हजर आहेत.
हा.
आम्हाला शेती शाळेमध्ये एक व्हिडिओ दावायचा आहे.
हा.
आमची मिटिंग असते शनिवारी, या दोघांना सुट्टी शनिवारच्या नंतर, मग ती शनिवारी आम्ही.
हा. हा.